Pawar ठाकरेंची स्वतंत्र आघाडी, सिल्वर ओकवर काय शिजलं? दीड तासाच्या बैठकीत काय ठरलं? विधानसभा निवडणुकीतील मविआच्या सुमार कामगिरीनंतर मविआच्या अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह उपस्थित झालं होतं. मात्र आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी मविआत पडद्यामागे बऱ्याच घडामोडी घडतायत. त्यातच शिवसेना नेते उद्धव ठाकरेंनी राष्ट्रवादीचे नेते शरद पवारांची भेट घेतली. सिल्वर ओकवर तब्बल दीड तास ही बैठक चालली. त्यामुळे या बैठकीत नेमकं काय शिजलं आणि काय ठरलं याबाबत राजकीय वर्तुळात चर्चा झाली नसती तरच नवल. या बैठकीला प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, आमदार रोहित पवार, शिवसेना खासदार संजय राऊत, युवा सेनेचे अध्यक्ष आदित्य ठाकरे उपस्थित होते. आगामी महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायतीच्या निवडणुका स्वतंत्रपणे लढवण्याचा निर्णय ठाकरेंच्या शिवसेनेनं घेतला. त्यामुळे महाविकास आघाडीत फूट पडल्याच्या चर्चा रंगल्या. यावर शरद पवारांनीही नाराजी व्यक्त केली होती. त्यानंतर ठाकरे आणि पवार भेट पार पडल्यानं चर्चांना उधाण आलंय. याबाबत राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी साम टीव्हीला माहिती दिली.
शेवटी तिन्ही पक्षाचे विधानसभेचे सदस्य, विधान परिषदेचे सदस्य यांना घेऊन भविष्यकाळात योग्य वेळी बैठक होईल. सगळ्यांच्या तारखा बघून काँग्रेस पक्षाशी बोलायचं आहे अजून, त्यांना त्यांच्याशी सगळ्यांशी एकत्रित एक बैठक काहीतरी होईल, पण काय त्याची अर्जन्सी लगेच नाही आहे, दहा बारा दिवसात काहीतरी होईल.
मला आत्ताच जयंत पाटलांचा फोन आला. हे जे काही वावडे उठवले जातात की महाविकास आघाडीमध्ये सगळे प्रॉब्लेम आहेत, कुठलेही प्रॉब्लेम नाही. उद्या संध्याकाळी आम्ही मुंबईमध्ये तिघेजणं बसू.
विधानसभेचे निकाल लागल्यापासून पवारांच्या राष्ट्रवादीच्या आणि ठाकरे गटाच्या स्वतंत्र बैठका झाल्या. मात्र तिन्ही पक्षांची एकही बैठक झालेली नाही. यावरून ठाकरे गट आणि राष्ट्रवादीनं काँग्रेसला लक्ष्य केलं होतं. विशेष म्हणजे काँग्रेसनं स्वपक्षीयांचीही साधी बैठक घेतलेली नाही. काँग्रेसमध्ये आलेली मरगळ पाहता ठाकरे आणि पवारांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी आपली वेगळी रणनीती तर आखलेली नाही ना, याचीच आता चर्चा रंगली आहे. Bureau report, Saam T V.